जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. तर बघा, आता वाजले सकाळचे 8:30. हे बघा, तर आज आहे संकट चतुर्थी. तर सर्वांना संकट चतुर्थीची खूप खूप शुभेच्छा आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद सगळ्यावर राहू दे, आपल्या यूट्यूब फॅमिलीवर. तर चला, मी आधी आवरून घेतो, मग गणपती बाप्पाला जाऊन यायचं आणि पुढचा व्हिडिओ सुरू करतो परत. चला, तर चला मित्रांनो, झाल्यावरून तर आधी जाऊन गणपती बाप्पा दर्शन घेऊन येऊ, मग पुढचा व्हिडिओ बघतो. चला मित्रांनो.
विभूती कुंकू
दर्शन मात्रे मन, स्वप्न मात्रे कामना, तर मित्रांनो, या बघा, सोनाली मला दिले खिचडी व साबुदाणा पापड आणि काय चिप्स. तर या सगळे फराळ करायला. तर मित्रांनो बघा, दुकानी आलो आहे. आता साफसफाई करायचं, पूजा करून घेऊ. चला मग मित्रांनो, गुड इव्हनिंग. तर आता आहे संध्याकाळचे 6 वाजलेत बघा. तर आत्ताच ऊन कमी झालं आहे, तर अजून थोडं बारीक कवळं ऊन आहे, पण बघा एकदम मस्त फ्रेश वातावरण वाटतं आता संध्याकाळचं, कारण ऊन कमी झालं की एकदम भारी वाटतं माहिती आहे का. आणि आता थोडंसं गरम पण कमी होत झालं आहे.
तर तुम्हाला दाखवतो बघा पूर्ण. तर बघा मित्रांनो, कसं आहे एकदम मस्तपैकी ऊन संपल्यानंतर फ्रेश वातावरण वाटतं एकदम. हे बघा, ऊन नाही आहे आता, सावली आहे पूर्ण. कसं दिसतंय फूल वगैरे बघा. ते बघा त्या बाजूला, वरच्या बाजूला बघा, तिथे ऊन, थोडंसं ऊन दिसतंय तिकडं.